पुणे शहरातील रस्त्यांच्या दुतर्फा असलेल्या पार्किंगच्या जागा ठेकेदारांच्या घशात घालून सर्वसामान्य नागरिकांकडून पार्किंग शुल्क वसूल करणारे नवीन पार्किंग धोरण राबवण्याचा घाट महापालिका प्रशासनाकडून घातला जात आहे. महापालिका प्रशासनाच्या या ठेकेदार प्रेमी वृत्तीचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पुणे महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर तीव्र आंदोलन करण्यात आलंय. हे धोरण लागू झाल्यास आजपर्यंत जिथे सर्वसामान्य नागरिक मोफत वाहन पार्किंग करू शकत होते, तिथेच वाहन पार्क करण्यासाठी यापुढे नागरिकांना पैसे मोजावे लागणार आहेत. याविरोधात पालिकेसमोर करण्यात आलेल्या आंदोलनाचं नेतृत्व प्रशांत जगताप यांनी केलं. यावेळी पक्षाच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना याबाबत निवेदन दिलं असून नवीन पार्किंग धोरणाचा प्रस्ताव तातडीने रद्द करावा अशी मागणी केली आहे. या आंदोलनाला प्रशांत जगताप, योगेश ससाने, आशाताई साने, राहुल तुपेरे, स्वातीताई पोकळे, राजश्री पाटील, दिलशाद अत्तार, युसुफ शेख, दीपक कामठे, पूजा काटकर, गौरव जाधव, अप्पा जाधव, रोहन पायगुडे, स्वप्नील जोशी, केतन ओरसे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे महापालिकेवर सध्या प्रशासक राज्य असून लोकनियुक्त प्रतिनिधी नसताना प्रशासकांना कोणतेही धोरण निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. मात्र महायुती सरकारच्या काळात अधिकारीच हेच शहरांचे राजे झाल्याने महापालिका प्रशासनाने पूर्वीच्या लोकनियुक्त सदस्यांनी आखलेले पार्किंग धोरण रद्द करून नवीन पार्किंग धोरण करण्याबाबत राज्य शासनासोबत पत्रव्यवहार केला. हा पत्रव्यवहार बेकायदेशीर असून तातडीने रद्द व्हावा अशी मागणी आहे. हे पार्किंग धोरण लागू झाल्यास पुणेकरांच्या खिशातून शेकडो कोटी रुपये ठेकेदारांच्या घशात जाणार आहेत. राष्ट्रवादी कांग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा या धोरणाला विरोध असल्याचं प्रशांत जगताप यांनी सांगितलंय.
अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. पार्किंग आमच्या हक्काची, पार्किंग आमच्या हक्काची. अरे पुणेकरांच्या घरावर दरोडा घालणाऱ्या पुणे महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे पुणेकरांच्या घरावर दरोडा घालणाऱ्या पुणे महानगरपालिका प्रशासनाचा, अरे पुणेकरांच्या घरावर दरोडा घालणाऱ्या पुणे महानगरपालिका प्रशासनाचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.